अ, या ठिकाणी मान्यवर व्यासपीठावर जे बसलेले मान्यवर आहे, तर असाच एक कार्यक्रम आमचा प्रथम वर्षाला असताना झाला होता. आणि मला आठवतं चौधरी साहेब, आपण या गेटमधून जात होतो आणि कॅम्पसच्याच बाहेर तुम्हाला विचारलं, म्हटलं सर कसं काय वा नेट पेटचं होईल का? कमलेश, या चार वर्षामध्ये तू शंभर टक्के करशील म्हणे, हा शब्द दिला होता सरांनी मला. हे चार वर्ष म्हणजे चार इनिंग आहेत आपल्यासाठी. त्याच्यात अ, पहिल्या इनिंगमध्ये नेट फेल झालो, पण सेकंड इनिंगमध्ये पेट क्वालिफाय झालो. आणि राहिलं शिंदे सरांच्या बाबतीत, तर एक अ, आईन्स्टाईनची गोष्ट आहे एक छोटीशी, ती सांगतो तुम्हाला. अ, आईन्स्टाईनचा एक ड्रायव्हर होता, तो नेहमी त्यांच्यासोबत असायचा आणि कुठं बी गेला का तो त्यांच्यासोबत त्यांचे सर्व लेक्चर अटेंड करायचा. मग एका ठिकाणी लेक्चरला जाताना तो त्यांना म्हटला की साहेब, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जातात, मी तुमचे सर्व लेक्चर ऐकलेत, तर मला अगदी तोंड पाठ झालेत म्हणे, मी पण देऊ शकतो म्हणे, असं असं गायडन्स मी पण करू शकतो म्हणे. मग ते सांगतात ठीक आहे बा, पुढच्या ठिकाणी आपण जिथं जात आहोत तिथं मला काही कोणी ओळखत नाही, तिथं मी तुझा ड्रायव्हर बनतो आणि तू आईन्स्टाईन बनून लेक्चर दे म्हणे. ठीक आहे. मग अ, तिथं गेले, तो ड्रायव्हर स्टेजवर उभा राहिला, त्याने हुबेहूब आईन्स्टाईन सारखं भाषण केलं, मार्गदर्शन केलं लोकांना. पण आपल्या माळी सरांसारखे काही हुशार विद्यार्थी होते तिथं, मग त्यांनी विचारलं, एक अतिशय कठीण प्रश्न विचारून टाकला. मग त्या ड्रायव्हरने सांगितलं, म्हणजे इतका सोपा प्रश्न हे तर माझा ड्रायव्हर पण देऊ शकतो म्हणे. मग अ, त्यांनी दिला त्या प्रश्नाचं उत्तर, शेवटी ते आईन्स्टाईनच होते. सांगण्याचं तात्पर्य असं की पपीते को देख के पपीता रंग बदलता है. शिंदे सरांकडे इतकी जबरदस्त पॉझिटिव्ह एनर्जी आहे, इन्स्पिरेशन पॉवर आहे की मी नेट आणि पेट आणि सेट म्हणजे आ- अ, कशासोबत हे पण आपल्याला माहीत नव्हतं. पण सरांच्या सानिध्यात आलो, त्यांचं गायडन्स मिळालं, त्यामुळे तेवढं क्वालिफाय झालो आहे. आणि डॉक्टर शब्दाचा प्रेमात पाडणारे पण शिंदे सर. आता हे प्रेम प्रकरण कसं पूर्ण करायचं ते सरांवर सोपवलंय. अ, तर धन्यवाद, आपण मला बोलण्याची संधी दिली.
झाले डॉक्टर.